सुटला एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये लढत चालवली. एक जण बाद झाला, एकानं दुसऱ्याचं मात्र गेलं. एका तासातनं तिघ जण पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या, कोण होतोय सेमीला पात्र. अतिशय सुंदर.
मैदानातून धावू नका. तरुण कार्यकर्ते बाजूला व्हा. हो बाजूला तिकडे.
हा पंच निकाल.